नमस्कार मित्रांनो, मी माणिक साखरे स्वागत करतो शिक्षणाचा कट्टा या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण RTE 25% form विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. विद्यार्थ्याचे फॉर्म तुम्ही 16 एप्रिल 2024 ते 30 एप्रिल 2024 पर्यंत भरू शकता. RTEची वेबसाईट तुम्ही जर गुगलला RTE 25% admission असंही टाकलं तरी तुम्ही या लिंकवर जाऊ शकता किंवा तुम्हाला लिंक समोर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही लिंक देईल आणि समोरही लिंक तुम्हाला सांगेल, त्या लिंकद्वारे तुम्ही चेक करू शकता. यामध्ये तुम्ही इथून ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकता आणि जो ॲडमिशन शेड्यूल आहे तो शेड्यूलही तुम्ही इथून चेक करू शकता. तुम्हाला ॲडमिशन शेड्यूल चेक करता येईल, ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येईल, RTEचं स्टेटस चेक करता येईल. यामध्ये महत्त्वाचं आहे मित्रांनो, RTE 25% ॲडमिशनसाठी पालकांकरिता काही महत्त्वाच्या सूचना आहेत. त्या सूचना पुढील प्रमाणे आहेत. त्या सूचना पाहण्यासाठी तुम्ही या वेबसाईटला भेट द्या आणि RTE 25% ॲडमिशनची सूचना क्लिक यावर क्लिक करा आणि त्या सूचना डाउनलोड करा. मित्रांनो, क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर अशा प्रकारे फॉर्म आणि PDF open होईल. ही PDF तुम्हाला व्यवस्थित वाचून घ्यायची. खरंच पालकांसाठी खूप महत्त्वाची सूचना आहेत आणि जे पालक अशा प्रकारच्या चुका करत असतात. विषय आहे मित्रांनो, पालकाच्या मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 नुसार 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत पालकांसाठी सूचना आहेत, अशा प्रकारचा विषय आहे. संदर्भ शासनपत्रक RTE 2019 प्रकरण 25 SD दिनांक 13/2/2024. ह्या सूचना 15 एप्रिल 2024 रोजी आलेल्या आहेत. सदरील सूचना पुढील प्रमाणे आहेत. मित्रांनो, यामध्ये तुम्ही वेबसाईट पाहू शकता, student.maharashtra.gov.in admin portal ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्ही भेट देऊन आपल्या पाल्यांसाठी ज्या सूचना आहेत त्या सर्व तुम्ही पाहू शकता किंवा इथूनही तुम्हाला ऑनलाईन ॲप्लिकेशन करता येते. शाळा खालील कारणामुळे RTE 25% प्रवेश विद्यार्थ्यांचा नाकारू शकते. कशामुळे? बरेचसे पालक अवैध निवासाचा पत्ता देतात. ॲड्रेस प्रूफ चुकीचा दिल्यामुळेही तुम्ही तुमच्या विद्यार्थ्याचा प्रवेश शाळा नाकारू शकते. त्यानंतर जातीचा दाखला, जन्म दाखला, फोटो ID, दिव्यांग प्रमाणपत्र यामध्ये कोणतीही अवैधपणा आढळला तर विद्यार्थ्याचा प्रवेश शाळा नाकारू शकते. शाळेला पूर्ण अधिकार आहेत. ज्या पालकांनी यापूर्वी RTE 25% शाळेत प्रवेश घेतला आहे अशाही पालकांच्या विद्यार्थ्यांचा प्रवेश झाल्याच्या नंतरही ते शाळेला पूर्ण अधिकार राहतील त्या विद्यार्थ्याला बरखास्त करण्याचे. त्यानंतर प्रवेश अर्ज भरताना माहिती पुन्हा चुकीची माहिती भरू नये. पुन्हा प्रवेश घेतल्याचे आढळल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. माहिती भरताना विद्यार्थ्यांच्या पालकांनी शक्यतो ऑनलाईन फॉर्म भरताना स्वतः सोबत ऑनलाईन फॉर्म भरता सोबत बसायचं आहे आणि माहिती चेक करूनच घ्यायची आणि नंतरच सबमिट करायचं आहे. त्यानंतर भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता महत्त्वाच्या सूचना आहेत. भाडे करार हा दुय्यम निबंधक कार्यालयात नोंदणीकृतच असावा. भाडे करार हा अर्ज भरण्याच्या दिनांकाचा असावा किंवा त्या पूर्वीचा असावा. तुम्ही जे भाडे करारनामा करणार आहे ते अर्ज करण्याच्या एक दिवस आधी किंवा त्या दिवशीचा असला तरी चालतो किंवा पूर्वीचा असावा. त्यानंतर जर भाडे तत्वावर राहणारे पालक प्रवेश झाल्याच्या नंतरही शाळेला निदर्शनात आले की ते त्यांनी चुकीचा रहिवासाचा पुरावा किंवा भाडे करारनामा केलाय, त्यानंतरही शाळेला याचे अधिकार राहतील की तुमच्या विद्यार्थ्याला ते तिथून बरखास्त करू शकतात किंवा तुम्हाला प्रवेश तुमचा नाकारू शकतात. जरी अशी घटना घडली, विद्यार्थ्यांना RTE 25% अंतर्गत प्रवेश मिळाला, पण त्यांनी भरलेली माहिती किंवा ॲड्रेस प्रूफ किंवा कोणतीही चुकीची पद्धतीने त्यांचा प्रवेश झालाय असं शाळेला आढळून आलं तर शाळा 25% अंतर्गत प्रवेश झाल्यानंतरही त्याला त्याची 100% फी शाळा आकारू शकते आणि शाळेला याचे पूर्ण अधिकार आहेत. हे सर्व पालकांनी लक्ष घ्यायचे. या सूचना नीट वाचून घ्या मित्रांनो. तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर या सूचना वाचून घ्या, कारण आपल्या पाल्याच्या भविष्याचा विषय असतो. त्यामुळे सूचना नक्की वाचा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून पालकापर्यंत, विद्यार्थ्यापर्यंत पोहोचत असतो. खूप खूप धन्यवाद.